महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी ऑपरेशन सिंदूर बाबत एक विधान केलंय, त्यामुळे महाराष्ट्रात वातावरण तापलेलं आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भारताने दहशतवाद्यांना खात्मा करण्यासाठी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर बाबत एक विधान केलंय, त्यामुळे आता नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. ऑपरेशन सिंदूरच्या पहिल्याच दिवशी भारताला दारुण पराभवास सामोरे जावे लागले आणि भारतीय हवाई दल पूर्णपणे ठप्प होते असं पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटल्याचं समोर आलंय. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने देखील यांच्या या विधानावर तीव्र टीका केली आहे. यावर भाजपा आमदार आणि महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी सुद्धा यांच्या विधानावर तीव्र टीका केली आहे. या व्हिडिओमधून त्यांनी काय म्हटलंय बघूयात.
काय हो पृथ्वीराज बाबा, पाकिस्तानने आता तुम्हाला सुपारी दिली वाटतं. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैन्याचा पराभव झाला असा खोटा दावा करत भारतीय सैन्यावर प्रश्नचिन्ह उभं का करत आहात तुम्ही? आज मलाच काय, संपूर्ण महाराष्ट्राला लाज वाटते की महाराष्ट्राचे एक माजी मुख्यमंत्री फक्त खोटं बोलत नाहीये, तर थेट देशद्रोही मानसिकतेचं प्रदर्शन करतायत. आपलं भारतीय सैन्य जीवाच्या आकांताने शत्रूचा पराभव करत आहे आणि काँग्रेस शत्रूची बाजू घेऊन सैनिकांचं मनोबलाचं खच्चीकरण करत आहे. पण लक्षात ठेवा, देशाचा आपल्या सैनिकांवर जास्त विश्वास आहे, पाकिस्तान या धार्जिण्या काँग्रेसवरती अजिबात नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.